मित्रांनो, आजकाल चर्चेमध्ये असलेला जो प्रश्न आहे <clears throat> तो असा आहे की आता जे व्हायचं ते झालं, जेवढी ताकद मिळवायची होती तेवढी भाजपने मिळवली, इतरांच्या मदतीने आज आता उद्या संध्याकाळी त्यांचा शपथविधी समारंभ होतोय. पण आम्ही आता दोघेजण गप्पा मारत बसलो होतो, तर आम्ही म्हटलं की आपण असा विषय घेऊया की पुढल्या 5 वर्षामध्ये मला असं वाटतं की मोदी इकडची दुनिया तिकडे करतील आणि 29चं पण इलेक्शन जिंकतील. आता ते कसं आणि का जिंकतील याच्याबद्दल माझ्या मनात काही कल्पना आहेत, त्या एक पत्रकार म्हणून आहेत, एक विश्लेषक म्हणून आहेत, कुठल्याही पक्षाचा मी अटॅच नाहीये, पण dayanandnene हे थिंक टँक पैकी एक आहेत. आणि थिंक टँक नाही, बरं ठीक आहे, <laughs> ते बरोबर आहे, तर त्यांचं ठीक आहे, पण एक विचारवंत आहेत आणि जे भारतीय जनता पक्षाच्या चर्चासत्रांमध्ये असतात, मार्गदर्शन करतात, लोकांना गायडन्स करतात, तर त्यांच्या दृष्टिकोनातून आपण आधी हे बघूया की पुढल्या 5 वर्षामध्ये मोदी असं काय करतील की 29ची निवडणूक जिंकण्यासाठी त्यांची तयारी होईल.
थिंक टँक नको म्हणू, उगीचच भाजपवाल्यांना राग यायचा.
5 वर्ष देतोय मी तुम्हाला.
नमस्कार अनिलजी. मोदी जेव्हा निवडणूक प्रक्रिया सुरू होती त्यावेळेला कायम माझ्या थर्ड टर्ममध्ये मी असं करीन, माझ्या थर्ड टर्ममध्ये माझी अपुरी कामं पूर्ण करीन, अचंबित व्हाल इतक्या वेगाने मी कामं करीन वगैरे बोलायचे. तर त्यावेळेला त्यांच्या डोक्यात काय चालत असेल हे आपण फक्त गेसवर्क आपलं होऊ शकतं. मोदींचं डोकं अचाट आहे, ते काही करू शकतात आणि दुसऱ्यांना शॉक देण्याचा एक त्यांना मोठा त्यांच्याकडे एक कला आहे.
व्हिज्युअलाइज करू
पण जे भारतीय जनता पार्टीचा मॅनिफेस्टो, त्यांची ध्येयधोरणं च्या दृष्टीने मला जे वाटत होतं की यांच्या थर्ड टर्ममध्ये मोदींना जर का पूर्ण बहुमत मिळालं असतं तर त्यांनी काय केलं असतं. तर पहिलं एक तर युनिफॉर्म सिव्हिल कोड हा देशामध्ये लागू करण्याचा त्यांनी प्रथम प्रयत्न केला असता. ऑलरेडी उत्तराखंडामध्ये तो विषय ऑलरेडी त्यांनी अडॉप्ट केलेला आहे, तो अख्ख्या देशभरामध्ये त्यांनी केला असता.
झालेलं
दुसरं, मोदींचा एक पेट प्रोजेक्ट आहे वन नेशन वन इलेक्शन, म्हणजे एका राष्ट्रामध्ये एकाच वेळेला निवडणुका सगळ्यात घ्यायच्या, loksabha आणि विधानसभेच्या.
बरोबर.
तर त्याच्यासाठी पण त्यांनी जी समिती गठीत केली होती भूतपूर्व राष्ट्रपती त्यांच्या अंडर, त्यांनी पण तेच रेकमेंड केलं आहे.
आपले राष्ट्रपतींची.
ते काय वेगळे रेकमेंड करू शकले नसते, हा पण एक वेगळा भाग आहे. <laughs> पण ते रेकमेंड केले असल्यावरती ते रेकमेंडेशन ते पुढे नेतील असं एक होतं.
<laughs>
तिसरं, NRC, national register of citizens जे आहे, तर जे खंडित आतापर्यंत झालेली जनगणना आहे, तर प्रथम ती जनगणना करून मग नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स, जेणेकरून आपल्या देशातले नागरिक नेमके किती आहेत आणि प्रत्येक नागरिकाला एक नंबर असा देणं, म्हणजे जेणेकरून अमेरिकेमध्ये जे सोशल सिक्युरिटी सिस्टीम असते तर त्या अनुषंगाने जायचं, तर NRC त्यांनी लागू करण्याचा प्रयत्न केला असता.
हो हो हो
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याला लँडमार्क रिफॉर्म आपण म्हणू शकतो, तर मोदी सरकार वक्फ ऍक्ट जो आहे तर तो ऍक्ट खारिज करण्याचा त्यांचा एक विचार होता, प्रयत्न होता. आता ज्या पद्धतीने निकाल लागलेले आहेत आणि अल्पमतातलं सरकार यांना चालायला लागणार आहे, त्यात तेलुगू देसम पार्टीनी मुसलमानांसाठी 4% रिझर्वेशन OBC मधनं ऑलरेडी दिलेलं आहे आणि ते पण जाहीर केलेलं आहे.
ऑलरेडी दिलेलं आहे आणि ते कायम राहील असं पण जाहीर केलं. म्हणजे तो पहिलाच छेद आहे.
हा, तर या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने आता हे पहिले जे 4 विषय आहेत ते मोदी घेऊ शकतील, इमिजिएटली घेऊ शकतील असं काही मला वाटत नाही. ते थोडे त्यांना पाठीमागे आपल्या अजेंडामध्ये टाकायला लागतील आणि वाट बघायला लागेल जोपर्यंत त्यांना बहुमत स्वतःच मिळत नाही. मग ते काय करतील? कारण की 240 हा आकडा मोदींना काय स्वतःला कम्फर्ट झोनमध्ये ठेवणारा नाहीये.
अजिबातच नाही.
ते बेचैन असतील माझ्या मते पूर्णपणे, ते आणि अमित शाह.
<laughs> नक्की नाही.
तर त्यामुळे मग जो काय आपण विश्वास गमावलाय असं जर का शब्द वापरला तर तो विश्वास लवकरात लवकर परत कसा आणायचा? तुम्हाला आठवत असेल 2 वर्षापूर्वी शेतकऱ्यांचं एक फार मोठं आंदोलन दिल्ली आणि हरियाणा आणि पंजाब या भागात झालेले होते.
आंदोलन ते 3 कायदे होते त्यांचे,
ते 3 कायदे होते, ते सरकारला परत घ्यावे लागले. त्यांची एक मागणी आहे minimum support price MSP.
support price MSP.
तर त्या MSP च्या मागणीची पूर्तता डायरेक्टली का इनडायरेक्टली करण्याचा त्यांना जरूर प्रयत्न करायला लागेल आणि ते ते करतील.
आणि त्याशिवाय हरियाणा, पंजाब, महाराष्ट्र सगळीकडेच आहे, सगळीकडे
महाराष्ट्र सगळीकडेच आहे. तर आत्ता काय होतंय, MSP सरकारने घोषित नाही केलेली, पण वेगवेगळ्या पद्धतीने साधारण MSPच्या जवळ जाणारी किंमत आम्ही शेतकऱ्यांना देतोय असं नेहमी मोदी म्हणत आले, पण शेतकरी काय त्यापासून काही खुश नाहीये.
म्हणता येत खुश नाही.
तर त्यामुळे एक MSPच्या बद्दल त्यांना एक लवकर निर्णय घ्यायला लागेल असं वाटतंय. आणि दुसरं, राम मंदिर तर झालेलं आहे, तर मथुरेमध्ये कृष्णाचं मंदिर, त्याची जी केस आता ज्ञानवापी मशिदीची चालू आहे, तर त्याचा निकाल लवकरात लवकर यावा आणि कृष्णाचं सुद्धा तिथे मंदिर बांधावं, जेणेकरून हिंदूंची मतं पुन्हा एकदा पोलराइज होतील भारतीय जनता पार्टीच्या मागे. ह्या दोन गोष्टी ते
ते जय जगन्नाथ असं जे म्हणतात ते जगन्नाथ म्हणजे काशी विश्वेश्वराचं आहे.
नाही, ते पुरी ओडिसामध्ये जगन्नाथपुरी आपण जे म्हणतो, तर ओडिसामध्ये आता
हा हा, मला वाटलं जय जगन्नाथ हे या मथुरा काशीपैकी कुठे आहे की काय, पण मग अचानक जय श्रीराम बीजी जय जगन्नाथ कसं काय म्हणायला लागले ते?
नाही नाही नाही, ते ओडिसातलं जग. ह्याचं कारण काय झालंय, ह्या निवडणुकीमध्ये जर का भारतीय जनता पार्टी कोमामध्ये जाण्यापासून वाचवलं जर का असेल तर ते ओडिसाने वाचवलंय.
ओरिसा. आणि ओरिसात सत्ता पण आली राज्याची.
ओडिसात सत्तांतर झालं आणि लोकसभेच्या 21 जागांपैकी 20 जागा भारतीय जनता पार्टी जिंकली.
हो.
त्यामुळे ते सारखे जय जगन्नाथ जय जगन्नाथ म्हणतात.
हा, कारण आता जय श्रीराम पूर्वी कॉमन होतं, पण ते अजिबात जय श्रीराम न म्हणता, कारण आता झालंय ते, तर जय जगन्नाथ म्हणायला लागले.
कॉमन होतं. झालं झालेलं आहे, मंदिर बांधून झालंय. हम्म.
मी कालपासून बरं झालं तुमच्याशी बोललो मी. मी पण एक दोन मित्रांना विचारलं, त्यांना पण माहित नव्हतं हे जय जगन्नाथ आलं कुठून.
हम्म.
पण ओरिसामध्ये त्यांची राजवट आलेली आहे आणि त्यामुळे तिथे ते करू शकतात.
आलेली आहे.
पण ते कोर्टात आहे की आता ते करू शकतात जगन्नाथ मंदिर जे आहे.
नाही नाही, काय करायचं नाही, जगन्नाथ मंदिर आहेत ना, जगन्नाथ पुरी आपण म्हणू ना, पुरीमध्ये जगन्नाथाचं मंदिर आहे.
हा पण मग हा हा पण मग तिथे काही अडथळा काही नाही, फक्त ते राम मंदिरासारखं भव्य दिव्य करायचं.
अडथळा काही नाहीये, भव्य करायचं आहे, भव्य दिव्य करणं.
अच्छा, म्हणून ते जय जगन्नाथ म्हणतात.
आणि जगन्नाथांनी सॉर्ट ऑफ बेल आउट केलंय म्हणतो आपण भारतीय जनता पार्टीला, म्हणून जय जगन्नाथ.
ओ, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. हा मोठा अर्थ त्याच्यामध्ये त्यांच्या त्या प्रत्येक कृतीत बघितलं, उक्तीमध्ये त्यांच्या काहीतरी एक मोठा अर्थ भरलेला असतो.
काहीतरी एक असतं मोठा.
तर त्यामुळे
म्हणजे जसं काल आपण तो फोटो नक्कीच बघितलाय, व्हायरल झाला असेल, झालेला आहे, आपण बघितला असेल. आपल्या राष्ट्रपती ज्या आहेत द्रौपदी मुर्मू, त्या त्यांना दही आणि साखर भरवताना आणि त्याचं आपल्या धर्मामध्ये फार मोठं हे आहे त्या कृतीला.
मुर्मू. हो, हे जरा सांगा ना, सांगा. दही साखर.
तुम्ही सांगा, मला वाटतं ते आयडियली तुम्ही सांगितलं तर बरं पडेल.
नाही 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 नाही, सगळंच सांगा.
नाही, कुठची चांगली गोष्ट करायला निघताना किंवा जाताना दही साखर खायला देणं ही आपल्यामध्ये एक प्रथा आहे.
काय?
आणि मोदीजी आता तिसऱ्यांदी पंतप्रधान बनायला चाललेत, तर त्यासाठी मुर्मूंनी त्यांना ती दही साखर दिली आहे. आणि यामागे फार जो भाव आहे तो खूप मोठा भाव आहे असं मला वाटतं.
हो, बरोबर बरोबर, भावार्थ आहे त्याला.
हा,
नाही, आमच्या लहानपणी आमची आई बाहेरगावी आम्ही निघालो कुठे तर हातावर दही द्यायची.
दही दही
म्हणजे ते मलाही आठवत आहे. त्यामुळे दही आहे, पण दह्याबरोबर साखर पण आहे.
साखर आहे. हा,
की आमच्याकडे साखर नसायची, दही असायचं.
बरोबर.
पण ते तुम्ही म्हणता तसं द्रौपदी मुर्मू यांनी ते फार सूचक पद्धतीने हे केलं की आता 5 वर्ष निर्विघ्न आणि असं हे राहो तुमचं असं.
चालू तुमचं सरकार. हा.
सर, आता ना तुम्ही बरं झालं आपण जोडीने इथे बसलोय. काय जे माझ्याकडे नाही ते तुमच्याकडे, जे तुमच्याकडे नाही ते माझ्याकडे आहे. की याच्यामध्ये तुम्ही त्यांचा जो कार्यक्रम आहे सगळा, जो त्यांनी मूळ ठरवलेला होता, त्या कार्यक्रमाचा सगळ्या एक उल्लेख करून ते मिस होतील का आता, अशा तऱ्हेचा एक प्रश्न उभा केला की हे आता त्यांना बाजूला ठेवावं लागेल का, असा प्रश्न उभा केलाय.
हम्म.
त्याच्या बाबतीत माझं मत थोडंसं असं आहे की मोदी हे हे असे तुमचे रेड्डी, आपला हा चंद्राबाबू नायडू किंवा नितीश कुमार यांच्यावर अवलंबून राहणं अजिबात पसंत करणार नाहीत, कारण त्यांची बॅकग्राऊंडही तशी विश्वासार्ह नाही.
चंद्राबाबू, बरोबर.
सर, मोदी सरकारविरुद्ध 14 साली पहिला अविश्वास ठराव जो आला तो चंद्राबाबू नायडूंनी मांडलेला.
नायडू.
<laughs>
आणि 2019 साली 5 वर्षापूर्वी त्यांनी जेव्हा फारकत घेतली आणि इंडियातनं चंद्राबाबू नायडू बाहेर निघाले, त्यावेळेला जर का देशातनं एका माणसाला घालवून टाकायचं असेल तर तो मनुष्य म्हणजे Narendramodi असले पाहिजेत, असं चंद्राबाबू नायडू बोलले होते. आणि काल ते काय बोलले आपण सगळ्यांनी बघितलंय.
अरे बापरे बापरे बापरे.
त्यामुळे राजकारण हे अतिशय विचित्र, politics makes strange bed fellows म्हणतात, ते दिसलं आपल्याला.
विचित्र विचित्र विचित्र. हो हो हो, नाही नाही, चंद्राबाबूंचं भाषण तर कालचं अद्भुतच होतं, पवाडाच होता तो.
अद्भुत.
<laughs> पण गमत अशी की जी मूव यावेळेला काँग्रेसवाल्यांनी केली की सगळ्यांना एकत्र आणूया या प्रकारची, ज्याचे नितीश कुमारच निमंत्रक होते.
निमंत्रक होते, बरोबर.
आणि ह्या पण योगायोग आहे की ते निमंत्रक होते आणि त्यांना निमंत्रक न करता खरग्यांना निमंत्रक केलं म्हणून ते सोडून बाहेर पडले.
बरोबर.
हा सुद्धा किती विचित्र योगायोग आहे. त्यांना निमंत्रक ठेवलं असतं तर आज पंतप्रधान पदाचे ते यांचे उमेदवार असते आणि आणखीन कदाचित वेगळं चित्र बिहारमधून जर आलं असतं तर भाजप सत्तेवर येऊ शकली नसते.
त्यांचे उमेदवार असतात. बरोबर, अगदी बरोबर आहे.
म्हणजे विनोद तावड्यांचे आभार मानले पाहिजेत आपण की त्यांनी ते नितीश कुमारांना इकडे आणलं असं म्हणतायत त्याच्यामध्ये.
नक्की. ह्या इकडे, हो बरोबर आहे.
पण मला काय वाटतं माहितीये की ज्यांनी अविश्वासाचा ठराव मांडला 19 साली, एक माणूस आहे याला परत येऊ द्यायचं नाही असं म्हणाले, आणि ज्या नितीश कुमारांनी यांना शिवीगाळ केली लालू बरोबर जेव्हा गेले होते तेव्हा, तर या दोघांच्या भरोश्यावर आपण सरकार 5 वर्ष टिकवू शकणार नाही.
बरोबर.
हे कधी पाठिंबा घेऊन आपल्याला तोंडघशी पाडतील आणि पडलेलं सरकार सर, पडलेलं सरकार हे पुन्हा स्टॅबल होत नाही, येत नाही त्या ह्याच्यामध्ये.
नाही होत, बरोबर.
आणि असं आम्हाला सरकार चालवता येत नाही ही भावना देणं योग्य नाही.
ते बिलकुल.
तर माझा अंदाज असा आहे की ते प्रचंड प्रमाणात पक्ष फोडतील. या 5 वर्षामधला पहिला अजेंडा त्यांचा भारतीय जनता पक्षाला 300 पार नेणं, त्यांच्यामध्ये लोक आणणं, खासदार जे आहेत त्याच्यामधले आताच मगाशी नरेश म्हस्केचं स्टेटमेंट होतं, पण नरेश म्हस्केचं असल्यामुळे मी काही सिरियसली घेतलं नाही. त्यांनी बहुतेक संजय राऊत म्हणाला की आमच्याकडे 8-10 खासदार आमदार येत आहेत शिंदे गटाचे, तर त्याला काउंटर करण्याकरता आमच्याकडे 2 खासदार येत आहेत शिंदे गट shivsena उबाठाचे, असं तो म्हणलेला असू शकतो.
शिंदे गटात. हम्म हम्म
तितपत तो त्या लेव्हलवरचा आहे, त्यामुळे त्याला सिरियस घेणार नाही.
बरोबर.
आणि मुळामध्ये 6 अजून आल्याशिवाय ते बाहेर पडू शकत नाहीये, त्यामुळे या म्हणण्यालाही काही अर्थ नाही. आणि त्याच्या बोलण्यातच ती विसंगती होती की तो म्हणाला की अजून 8 6 अजून 6 जमले की आम्ही येतो असा त्यांचा निरोप आहे. अरे तुम्ही 6 जमवणार कधी?
बर बरोबर.
ते सगळा बाष्कळपणा होता. पण तो जरी सोडला ना तरी मोदी आणि शहा हे जेवढे पक्ष विलीन करून घेता येतील, मी फोडणं असं म्हणतच नाही.
हम्म.
ऍक्च्युली या सगळ्यांना सुद्धा शिंदेना आणि अजितदादांना सगळ्यात सोपा पर्याय हा होता की त्यांनी विलीन होणं भारतीय जनता पक्षामध्ये. आणि त्याच्यामुळे हे जे सगळी कोर्टबाजी झाली आहे, बरोबर का चूक, अमुक तमुक, ते टळलं असतं हो सगळं. हे दोघं आत. पण यांना कसं आहे, स्वतंत्र राहिलं तर ब्लॅकमेल आणि बार्गेन करतायत. हे जर त्या पक्षात गेले तर करता आलं नसतं.
माझं याच्याबद्दल असं मत आहे की त्यांनी न करण्यामुळे विलीन नाही झाले हे एक प्रकारे चांगलं झालं, कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक नेते आहेत आणि त्या अनेक नेत्यातले एक असे eknathshinde किंवा अजितदादा झाले असते. पक्ष वेगळे ठेवल्याने आणि त्यांच्या पुढे उदाहरणं होती ती जी त्यांनी फॉलो केली आहेत. उदाहरण द्यायचं तर मुलायम सिंग यादव, त्यांनी समाजवादी पक्ष वेगळा ठेवला स्वतःचा, म्हणून शरद पवार त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वेगळी काढली, म्हणून बार्गेनिंग झाली.
राष्ट्रवादी ठेवलं म्हणून बार्गेनिंग ब्लॅकमेलिंग मध्ये
केंद्रामध्ये सत्तेमध्ये मोठ्या पदावरती त्यांना कायम सत्ता भोगता आली, फायदा झाला.
वाटा मिळाला
तर ते उदाहरण मला वाटतं यांनी डोळ्यापुढे ठेवून
ठेवलं असेल. पण आता अजितदादा कुठे राहिले? आता अजितदादा झिरो झाले. आता ते त्या पक्षात जाण्या लायकीचे पण राहिले नाही, घेण्याच्या लायकीचे राहिले नाही आणि स्वतंत्र अस्तित्वही त्यांचं संपलं.
नाही झालं.
आता त्यांना दिलेली प्रत्येक जागा ही गेली म्हणून समजायची अशा अवस्थेत आहे. शिंदेचं बरं आहे, शिंदे जवळजवळ भारतीय जनता पक्षाच्या बरोबर आहे, पण शिंदेच्याही मर्यादा याच्यामध्ये 2-3 फार उघड झालेत, आपले मित्र असले तरी. पहिली म्हणजे त्यांना चांगले उमेदवार देता येत नाही, त्यांच्याकडे चांगले उमेदवार नाहीत.
माणसं नव्हतीच माझ्या मते त्यांच्याकडे,
आता केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळी त्यांनी आधी दुसरी नावं आली त्यावेळेला मी कपाळावर हात मारायची वेळ आली होती मला की खरंच नका हो, नका यांना देऊ.
कोणाला द्यायचं.
मी मेसेज पाठवला त्यांना की श्रीकांतला करा.
बर,
एक नियम आहे त्यांचा असं की एका कुटुंबात 2 द्यायची नाही म्हणून. पण तो काय मोदी जर वेळोवेळी नियम स्वतःकरता लागू करतात, 75चा बदलतात, तर हाही बदला, श्रीकांतला करा तुम्ही, कारण Shrikant is the only capable person की जो मंत्रीपद चालू शकतो, त्याला करायलाच पाहिजे.
अगदी खरं आहे, अगदी अगदी खरं आहे. तो क्वालिफाईड आहे, डॉक्टर आहे.
आणि त्याच्या हो, आणि त्याला न करता नरेश म्हस्के वगैरेला केलं म्हणजे कठीणच आहे.
नाही, मी तर प्रतापराव जाधव आणि धैर्यशील माने मला वाटतं त्यांची नाव ऐकतोय मी.
<coughs> माने हो, त्यांची नाव आहे नाही, एकूण त्यांच्याकडे स्टफच नाहीये की जो मंत्रिपदाला लायक आहे असा स्टफच नाहीये.
हा, नाहीये, काहीच नाहीये.
मग हा नाही, आता कसं माहितीये, श्रीकांत शिवाय दुसरा कोणी लायक उमेदवार नाहीये.
बेस्ट ऑफ वर्स्ट असं म्हणूया आपण, नाहीये त्यांच्याकडे.
आता मोदींनी त्यांना म्हटलं पाहिजे की हा नियम आपण बाजूला ठेवू, श्रीकांत is capable, बुद्धिमान आहे, त्याला तुम्ही द्या, आमचा काही हरकत नाही.
तुम्ही त्याला द्या.
आता एवढा मनाचा मोठेपणा ते दाखवून 2 देतील की नाही मला माहिती नाही. परत त्याच्यामध्ये एक कॅबिनेट आणि एक राज्य वगैरे, म्हणजे तुमचे नितीश कुमार आणि हे भरपूर बार्गेन करून 4-4 घेत आहेत, 4 मागे आम्हाला एक पाहिजे म्हणतायत, त्यांचे 8 आहेत, यांना 2 एक राज्यमंत्री एक हे द्यायला पाहिजे.
चार घेतात. हो, द्यायला पाहिजे.
त्यांना आता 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 या बातम्या खोट्याही असू शकतात, एकच देणार वगैरे आलेला आहे, मग तो श्रीकांत सारखा तरी द्या, कोणीतरी बंब्या देऊ नका.
आणि श्रीकांत तिसऱ्यांदी आलाय, खासदार झालाय, त्यामुळे तो तशा पद्धतीने पण त्या क्रायटेरियात बसू शकतो.
हा नाही नाही नाही, आणि केपेबल आहे तो, व्यवस्थापकीय कौशल्य त्याच्याकडे आहे, त्यामुळे त्याला करायला पाहिजे. त्याला केलं नाही आणि कोणा बंब्याला केलं तर मग ऑल इंडिया लेवलवर शिंदे गटाची प्रतिमा खराब होईल, मला भीती वाटते.
बर,
शेवटी तुमचा मंत्री केंद्रातला जो आहे तो कसा आहे त्याच्यावर तुमचे राज्यातले हे राहते, अब्रू राहते किंवा देशातली अब्रू ठरते.
तो कसा आहे, बरोबर.
उद्या जर असा कोणीतरी गेला, हा जाधव जो आहे ना तो बेदरकार बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहे, तो कधी जबाबदार बोलला, बुलढाण्याचा आहे ना तो बेजबाबदार बोलतो, काही बोलतो.
बर, बुलढाण्याचं. हो
हे असे जर नेले तर ते गिरीराज वगैरे आहेत भाजपमध्ये, त्यातला हा एक आणखीन होईल त्यामुळे श्रीकांत करायला पाहिजे.
हो, तसे तसे एक आणि
आणि दुसरी गोष्ट अशी की उमेदवार नसणं उभ्या करायला याच्यापेक्षा वाईट आणखी मंत्री करायला माणसं नसणं हे आहे. दोन मंत्रिपदं दिली तर कोणा दोघांना करणार की ज्यांच्यामुळे तुमचा लौकिक वाढेल?
वाढेल, बरोबर आहे.
हा प्रश्न आहे त्यांच्या पुढे. अजितदादांकडे कसं आहे, अजितदादांकडे सोपं असं आहे की प्रफुल्ल पटेल जरी आता मंत्री हे खासदार नसले तरी ते नाही, ते राज्यसभेचे खासदार आहेत, हा इकडून नसले आहे तरी त्यांना केलं ना तर तो इतका कर्तबगार माणूस आहे की हे सगळे एअरपोर्ट जे आज आपल्याला दिसतात ते त्याची देण.
खासदार आहेत राज्यसभेचे. बरोबर.
सर, मी सगळ्या जगभर फिरतो, न्यूयॉर्क बियॉर्कपेक्षाही यांचे आपले एअरपोर्ट सुंदर आहेत.
हो आहे.
त्यामुळे तो लायक माणूस आहे, तो पैसे खातो पण काम करतो.
बरं सर, एक मिनिट, अजितदादाचा विषय निघाला म्हणून माझ्या डोक्यात बरेच दिवस हा हे आहे.
हा प्रफुल्ल त्यांचा. हा
हा, हे पण अजितदादा बद्दल ते राष्ट्रवादीमध्ये असताना एक प्रचंड वलय होतं त्यांच्याभोवती की एकच वादा अजितदादा आणि पुढचा मुख्यमंत्री अजितदादा, आणि अख्ख्या पक्षावरती त्यांची पकड आहे, प्रशासनावरती घट्ट पकड आहे,
हो दादा, हो हो, पकड आहे असं, आणि शरद पवारांना अल्टरनेटिव्ह तेच आहे.
ऑल्टरनेटिव्ह आहे. आणि इतकं की जितेंद्र आव्हाडांनी एक दोनदा म्हटलं होतं की मी अजितदादांच्या विरुद्ध काही बोललो नाही कारण की मला त्यांची भीती वाटायची.
हो
म्हणजे जर का जितेंद्र आव्हाड घाबरतात असं म्हणतात या माणसाला, तर त्या माणसाचं म्हणजे प्रचंड पक्षावरती एक प्रकारचा ऑरा आणि हे होतं असं वाटतं.
फार नाही. हो,
पण अचानक मग काय झालं आता? आता जर का एक मी तर एक इलेक्शन पण नाही म्हणत, एक त्यांची पत्नी हरली म्हणून सडनली
या सगळे झाले ना एक तटकरे सोडून.
हा तटकरे सोडून.
सर, याला एक चांगलं उदाहरण देतो तुम्हाला की महाभारताचं युद्ध संपल्यानंतर कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तू रथाच्या खाली उतर. तर तो म्हणाला नाही नाही, तू एक तर सारथी आहेस, तू माझा गुरु आहेस, तर मान पहिला तुझा आहे उतरण्याचा, तर तू खाली उतर, मग मी उतरतो. तर तो म्हणाला मी सांगतो ते ऐक, तू खाली उतर, मग मी उतरतो. आणि अर्जुन खाली उतरला, त्याच्या पाठोपाठ कृष्ण ज्या क्षणी खाली उतरला त्या क्षणी तो रथ जळून भस्मसात झाला.
भस्म
कारण जेवढी अस्त्रशस्त्र सोडलेली होती त्याच्यावर ती सगळीच्या सगळी एका क्षणात कृष्ण उतरल्याबरोबर परिणामकारक झाली आणि भस्म झाली.
त्यावेळेला आले. हा
तर शरद पवार हा असा एक कृष्ण होता आणि हा एक असा अर्जुन होता की हा खाली उतरला पण त्यांनी कृष्णालाही हे केलं नाही म्हणून त्याचा रथ जळला.
बर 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 बर
म्हणजे त्यांनी कृष्णाला आधी उतरवलं आणि मग घातला, म्हणून तो त्याच्या सकटच भस्मसात झाला. ही एक उपमा द्यायची झाली तर योग्य उपमा आहे.
बर उपमा देशात बरोबर
पण त्यांच्याकडेही तटकरे ठीक आहे, Tatkare is a good man, एक मिनिस्टर म्हणून होतील, पण त्यांनी प्रफुल्ल पटेलला केलं ना तर नॅशनल लेवलवर त्यांचं एक नेटवर्क तयार होईल. आता काय करतात ते बघूया, पण प्रफुल्ल पटेलची स्वतःची लॉबी एवढी पॉप्युलर आहे की याला राज्यमंत्री करून तटकरेला तो मंत्री होऊ शकतो डायरेक्ट.
बरोबर
मोदी शहांनाही एक दलाल पाहिजेच ना वेगवेगळ्या पक्षांशी बोलायला. आता अहमद पटेल नाही आहे काँग्रेसकडे आणि यांचे पण एक होते ते गेले, त्यामुळे आता हाच आहे तर त्याला घेतील ते बहुतेक असं मला वाटतंय.
बरोबर.
पण महत्वाची गोष्ट अशी आहे की मोदी काय करतील, तर मला पहिलं ते आपला विषय संपूया की मोदी पहिली गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाला 300 जागा निर्माण करतील. काय वाटेल ते करतील, वाटेल ते. ते तर 40-40 इथे फोडतात, तर ऑल इंडिया लेवलवर 542 मध्ये फोडायला काय आहे? 542 मध्ये 42 फोडतील ते. छोटी छोटी राज्य आहेत, छोटे छोटे आहेत, त्यांना म्हणतील इथे भाजपत विलीन व्हा, तुमच्या राज्यात तुम्हाला देतो ना सगळं. शेवटी बार्गेनच आहे हे सगळं, देवघेवच आहे.
बरोबर.
तुम्हाला काय हवं ते देतो, वैयक्तिक तुम्हाला काय हवं आहे ते देतो. ते तर 200-500 कोटी सर, एकनाथ शिंदेवर जर 50 पेटीचा आरोप होतो तर ते 500 पेट्या देऊ शकतात, त्यामुळे आणि देतील तेवढे ते आहेत, तर त्यामुळे पैसे देतील.
हो. बरोबर.
दुसरं सत्ता शेअर देतील त्यांना. तिसरी गोष्ट, त्यांच्या राज्यात त्यांना जे काय हवं ते करून देतील, त्यांच्या राज्याच्या ज्या मागण्या असतील. आता विशेष दर्जा हा बघा एक नाजूक विषय आहे. इतकी वर्ष हे बिहार आणि आंध्र विशेष दर्जा लगेच मिळतो का नाही बघा त्यांना विशेष दर्जा, आणि त्यांना मिळालं की आपल्याला पण मिळायला पाहिजे, कारण आपलं पण आहे सर.
बरोबर. बरोबर.
आता तिसऱ्या क्रमांकावर आपण जे शिंदे आहेत,
बरोबर बरोबर.
मग शिंदेनी खरं म्हणजे आता आक्रमक भूमिका घेतली पाहिजे की मी भाजपच्या बरोबरीच आहे. Now Shinde should start bargaining, if necessary blackmailing.
बरोबर. पण ह्या अनुषंगाने
आणि हे करतील. दुसरी एक गोष्ट ते अशी करतील की आता मुसलमान आपल्याला एवीतेवी मतं देणार नाहीत, देणार नाहीत, देणार नाहीत, म्हणजे नाही देणार. त्यामुळे ते आता मुसलमानांविरुद्ध अधिक आक्रमक होऊन निदान हिंदूंना असं वाटतंय का की बाबा हे हिंदू राष्ट्राकडे कुठेतरी घेऊन चालले. आणि हे दोघं आहेत ना, ह्यांना गप्प करण्याचे खूप मार्ग आहे. तर चंद्राबाबू नायडू आज जाऊन आलेला आहे, असं काय नाहीये.
हो. बरोबर. 6 महिन्यापूर्वी आत होता.
हा, मग त्याच्या केसेस काढून त्याला दाबणं काय अवघड नाहीये. नितीश कुमार तर निर्लज्जच आहे. तो काल पाया पडला म्हणजे चाटायचं राहिलं फक्त त्याचं.
बरोबर. हो हो हो. बरोबर बरोबर.
काय नितीश कुमार पंतप्रधान होणार आणि तो पाय चाटायला गेला, म्हणजे आम्हाला नको वाटलं त्याचं पाय चाटणं, इतका तो हे लाचार होऊ शकतो.
हो. बरोबर बरोबर.
तर त्याला उद्या उपपंतप्रधान पद केलं, हे दिलं, तर तोही कशालाही हो म्हणेल.
बरोबर.
म्हणजे जातनिहाय जनगणना करायची नसेल तर नका करू, इथपर्यंत जाईल. पण मुसलमानांच्या विरुद्ध जर यांना काही करायचं असेल तरच यांना हिंदू मतं मोबिलाइज करता येते. मुसलमानांचा मुद्दा यांनी सोडला घाबरून तर गेले, ना मुसलमान ना हिंदू, ना तू हिंदू रहेगा ना मुसलमान रहेगा, असं उलट्या रीतीने होईल. ते एक करतील, मुसलमानांची जिरवण्याचे सगळे प्रयत्न करतील आणि राज्य वेठीला धरतील आणि मुसलमानांना धडा शिकवतील. आणि दुसरी एक गोष्ट मला अशी वाटते की राम मंदिरानंतर दोन जे इश्यू ह्याच्यात अडकलेले आहेत, काशी विश्वनाथ आणि तुमचं मथुरा, त्याच्याबाबत सुद्धा काहीतरी करतील. या 5 वर्षामध्ये ते मथुरा आणि काशी विश्वनाथ करून दाखवतील. श्रीराम मंदिराचा जरी इफेक्ट नाही आला तरी कुठेतरी मनामध्ये राहून गेला तो विषय की झालं ते, त्यामुळे ते करतील. तिसरी गोष्ट, आणखी एक चांगली गोष्ट तुम्हाला आवडेल अशी म्हणजे संघ परिवाराशी यांचे संबंध अधिक सुदृढ, दृढ आणि बंधुभावाचे आणि स्नेहभावाचे अधिक करतील. पण त्यांना या निवडणुकीत कळून चुकलं की ठिकठिकाणी संघाच्या लोकांनी त्यांना मदत केली नाही.
त्यामुळे संघ आणि यांच्यावरचा डिपेंडन्स जो यांनी दूर करायचा प्रयत्न केला, तर नड्डा तर जातातच आहेत, त्यामुळे तो काही प्रश्नच नाही आहे. पण संघाशी परत संबंध ते हे करतील आणि मोहन भागवतांचं जे स्थान त्यांना द्यायला पाहिजे मान, तो ते देतील, तो आणखीन एक गोष्ट करतील. आणि जास्तीत जास्त राज्यांमध्ये अशी एक भावना निर्माण करतील की बाबा आम्ही तुमचे पालक आहोत. इथे कसं ते उद्धवच्या काळात छळत होते, निधी नाही द्यायचा, हे नाही द्यायचा. आता जिथे जिथे त्यांना असं वाटेल की हा उद्याचा आपला सहकारी आहे, तिथे तिथे ते निधी देतील, मदत करतील, सगळं करतील. तर मला आश्चर्य वाटणार नाही की जरी बिजू पटनायकला हरवलं असलं तरी बिजू पटनायक यांचे जे काय असतील त्याकडे 2-4 खासदार, समजा 2 असतील, 1 असेल, ते बरोबर घेण्याचा प्रयत्न करतील.
त्यांना ते स्वतः बरोबर घेण्याचा प्रयत्न.
सर, स्टालिनला सुद्धा काय हवंय, स्टालिन सुद्धा यांच्यातून फुटू शकतो. आता मी बघतोय कुठे कुठे मऊ कोपरे आहे त्याच्यामध्ये. आता युपीमध्ये समाजवादी येणार नाही तुमच्याबरोबर, काँग्रेस येणार नाही, पण बसपा आल्याच जमा आहे, पण बसपाचं कोणी आलेलं नाहीये.
आलेलं नाहीये.
पण त्या राज्यसभेत आहेत ना त्यांचे, त्यांना राज्यसभेत पण बहुमत लागणारच आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे मायावतीवरचे खटले वगैरे मागे घेतील. आता खटले भरण्याचं 5 वर्षाचं सत्र बंद होऊन खटले मागे घेण्याचं होईल, त्याचा पहिला पुरावा आज प्रफुल्ल पटेल यांच्या जप्त केलेल्या मालमत्ता मोकळ्या केल्या, आजच केल्या.
मोकळ्या. अच्छा. बरं.
उद्या मंत्रिपदाची शपथ आहे, आज त्यांच्या केल्या, पण हे ते उद्धवबाबत पण करतील.
बरोबर. एक मिनिट, मला उद्धव ठाकरेंचं तुम्ही नाव घेतलं म्हणून त्यांच्याकडे 9 खासदार आहेत, तर उद्धव ठाकरेंना आपल्याकडे घेण्याचा मोदी प्रयत्न करतील? आणि जर का उत्तर हो असेल तर मग एकनाथ शिंदेचं काय होईल?
नाही नाही, एकनाथ शिंदेला ते दुखवणार नाही. सर कसं आहे, आपल्या भारतामध्ये आता 1955 पर्यंत द्विभार्या कायदा नव्हता ना, त्यावेळेला किती लोकांच्या 2 बायका असायच्या, ब्राह्मणांचं तर एक अंगवस्त्र पण असायचं,
मग बरोबर. बरोबर.
हो की नाही? द्विभार्या प्रतिबंधक नव्हता, राजाला जनानखानाच असायचा.
बरोबर.
त्यामुळे या देशामध्ये जशी सरंजामशाही परंपरा आहे तशी द्विभार्या. सर माझा असा दावा आहे की 70% सरकारी अधिकाऱ्यांची दुसरी बायको असते.
नाही, पण
या बाबतीत मी माहितीगार आहे.
इथे उद्धवला
हो ना, इथे उद्धव ही आवडती आणि ती ठेवलेली, एक रखेली, एक ही आहे. उद्धवला अंगवस्त्राचा दर्जा मिळाला तरी तो खुश आहे. त्याचं कारण असं आहे की त्याच्या आजूबाजूच्या लोकांच्या सगळ्या केसेस जर गेल्या तर ते निर्विघ्न झाला, त्यालाही जेलमध्ये जाण्याची भीती आहे. आणि मोदी इतके पोचलेले आहेत की ते काय वाटेल ते करतील. जर उद्धव जास्त मस्ती करतोय असं वाटलं तर उद्धव आणि संजय दोघांनाही आत टाकतील आणि टाकू शकतात.
बरं.
अरे तिकडे केजरीवालची परवानगी केली आणि आता एक सिद्ध झालंय की जेलमध्ये गेला म्हणजे हुतात्मा होतो, ही जी मिथ होती ती केजरीवालमुळे मोडून पडली.
हो, मोडून पडले,
त्याची एकही जागा दिल्लीत नाही आली.
नाही आली,
याचा अर्थ तुम्हाला हुतात्मा असं मिळालं तर ते मतात रूपांतरित होत नाही.
नाही होत,
मग उद्या उद्धवला उचललं तर काय? उद्धव सगळ्यात जास्त कशाला घाबरत असेल तर जेलमध्ये जायला.
जेलमध्ये जायला.
असं बाळासाहेबांनी सुद्धा जेल ही कल्पना सहन झाली नाही.
नाही नाही.
मनोहर जोशींनीच मला सांगितलं होतं की बाळासाहेबांना जेव्हा ते संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळेला जेलमध्ये नेलं होतं त्यावेळेला ते अक्षरशः डोळ्यातून पाणी काढायचे. He was never
बर.
Comfortable.
able to comfortable. म्हणजे अक्षरशः वसंतराव नाईकांनी त्यांचं हौस पुरवण्याकरता बिअरच्या बाटल्या जेलमध्ये पाठवल्या आणि ते असे तळमळत होते त्याच्याकरता. म्हणजे हे प्रसिद्ध गोष्ट आहे, की मी नवीन सांगतोय असं नाही, सगळ्यांना माहिती असलेली गोष्ट आहे की बिअर करता ते रडले, मग यांनी बिअर पाठवली वगैरे वगैरे. पण what ever it is, त्यांना मी कमीपणा देत नाही, मोठाच माणूस होता, महानच माणूस होता. पण उद्धवला जेल सहन नाही होणार, तो आपली माणसं घेऊन जाईल. आणि कसं आहे ना की मरता क्या न करता, उद्या उद्धव त्याची माणसं जर फुटतायत असं दिसलं तर म्हणेल शरद पवारांबरोबर जाऊन काय मिळणार आहे? आणि शरद पवारच वाटाघाटी करतात चार चार वेळा. शरद पवारांशी 4 वेळा वाटाघाटी झाल्या ना भाजपच्या, त्यांच्याशी होऊ शकतात अजून.
बरोबर बरोबर.
मग राहिले काँग्रेसवाले, तुम्ही लढा.
बरोबर.
मी तर असं एक सरकार व्हिज्युअलाइज करतोय की हे जर सगळे मोदींचे डाव यशस्वी झाले तर असं एक सरकार ज्याच्यात शरद पवारही आहेत, उद्धव ठाकरेही आहेत, eknathshindeही आहेत, अजितदादाही आहेत, भाजपही आहे, आणखीन एक चुटुक आहेत तेही आहेत, असं एक वेगळं सरकार, काँग्रेस सोडून सगळ्यांचं सरकार मी व्हिज्युअलाइज करतो. पण केंद्रामध्ये आता मोदी काय करतील तर 300च्या पुढे जातील आणि मुसलमानांविरुद्धचा अजेंडा अधिक आक्रमकपणे राबवतील. कारण मुसलमान तुम्ही नाहीतरी देत नाही ना, तर मग बघूनच घेऊ तुम्हाला.
बरोबर.
निदान हिंदूंमध्ये तरी आणि हिंदू जागृतीसाठी संघाला आणि त्यांच्या पोषक संघटना ज्या आहेत त्यांना खूप महत्व देतील. आणि दुसरी एक गोष्ट अशी की केंद्रामधून फरक करून, बदल करून कायद्यामध्ये आरक्षण जे आहे ते 74% वाढवतील. हा माझा फार मोठा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय. आता 50%ला अडतं का नाही, संसदेच्या हातात आहे. संसदेने जर कायदा केला आणि त्याला या लोकांचा पाठिंबा मिळेल सगळ्यांचा, आणि ते 74% नेलं तर हे जरांगेपासून सगळेच प्रश्न सुटतात, देशातले प्रश्न सुटतात. बघा तुम्ही 74 पर्यंत नेतील.
बरोबर.
हे माझं रिडिंग आहे.
बरोबर.
मित्रांनो, चर्चा कशी असावी ते ही अशी असावी. मी पण खूप समाधानी आहे की वेगवेगळ्या विषयांवर आमची चर्चा झाली आणि ती तुम्हाला आवडली असेल अशी आशा करतो. अशा बऱ्याच चर्चा कराव्यात, कधी मी, कधी त्यांनी, कधी त्यांनी एकटं, कधी मी एकटं, अशी कल्पना आहे. बघूया. तुमचा प्रतिसाद तर काल खूपच छान मिळालाय. धन्यवाद.
धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल anilthatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल anilthatte Gaganbhedi.